तिकडे अमोल कोल्हेंनी अजित पवारांना डिवचलंय. स्वतःच्या प्रॉपर्टीतून तुम्ही निधी वाटताय का असा सवाल कोल्हेंनी विचारलाय. पुणे जिल्हा नियोजन समिती निधी वाटपाचा मुद्दा आता समोर आलेला आहे. तीन वर्षाच्या निधी वाटपाची श्वेतपत्रिका काढण्याचं आव्हान कोल्हेंनी अजितदादांना दिले. पुणे जिल्हा नियोजन समितीच्या निधी वाटपावरून खासदार डॉक्टर Amol Kolhe यांनी उपमुख्यमंत्री Ajit Pawar यांना थेट जाब विचारत तीन वर्षाच्या निधी वाटपाची श्वेतपत्रिका काढण्याचं आव्हान दिलं. हा पैसा कुणाच्याही घरचा नाही, स्वतःच्या प्रॉपर्टीतून तुम्ही निधी वाटताय का अशा खणखणीत शब्दात Amol Kolhe यांनी सवाल करत हा निधी सामान्य जनतेच्या करातून आलेला पैसा असल्याची आठवण करून दिली. गेल्या तीन वर्षात कसा आणि कुठे निधी गेला याची थेट श्वेतपत्रिका काढा असं आव्हान कोल्हेंनी अजित पवारांना दिलं.
सामान्य हा कोणाच्याही घरचा पैसा नाही, हा कोणाच्याही स्वतःच्या प्रॉपर्टीतून तुम्ही निधी देत नाही आहात. सर्वसामान्य जनतेच्या करातून तुम्ही जो पैसा देता त्या सर्वसामान्य जनतेची कामं जर विरोधी पक्षाकडून आली तर मात्र त्या कामांना कुठेतरी एक रेड सिग्नल द्यायचा, कुठेतरी त्या कामांना ब्रेक लावायचा, असं तर हे होत नाही ना. आणि जर असं होत नसेल, असं जर म्हणत असेल तर मला वाटतं कोणी याच्यावर प्रतिक्रिया देण्यापेक्षा सरळ श्वेतपत्रिका काढावी की खासदार डॉक्टर Amol Kolhe यांनी सुचवलेली आतापर्यंतची कामं, त्यापैकी किती कामांना आपण हिरवा कंदील दाखवलाय, खासदार सुप्रियाताई सुळे यांनी आतापर्यंत सुचवलेली कामं, यातल्या किती कामांना आपण आतापर्यंत ग्रीन सिग्नल दाखवलाय.
Ajit Pawar.
अजितदादा दूध का दूध पाणी का पाणी असं करणारे नेते आहेत, त्यामुळे त्यांनी श्वेतपत्रिका काढावी की प्रत्येक तालुक्याला त्यांनी हा किती निधी जिल्हा नियोजन मधून गेल्या तीन वर्षामध्ये, गेल्या तीनच वर्षाचं म्हणतो, ते पालकमंत्री असल्यापासूनच म्हणत नाहीये, प्रत्येक तालुक्याला हा किती निधी वितरित केला आणि हा निधी समप्रमाणात वितरित होतो का, तर इतर तालुक्यांच्या बाबतीमध्ये हा दुजाभाव केला जातो का, की समप्रमाणात निधीचं वाटप हे जिल्हा नियोजन मधून केलं जातं, याची श्वेतपत्रिका त्यांनी काढावी.